जा जा.
स्कूलला जायचंय, चला लवकर.
जा. ए, तुला मम्मा काय देणार आहे माहिती आहे का स्कूलला जाताना?
चॉकलेट खायचंय आपल्याला.
धर, चॉकी घ्यायची, जा. ते डोळे पुस.
हो, चॉकी घ्यायची. उतर खाली. तू स्कूलला चालली? सांग ना मला, कुठं चालली तू? स्कूलला चालली तू? स्कूलला चालली काय? कुठे आहे तुझी स्कूल? स्कूल कुठे आहे तुझी? बाय कर, बाय. चला उतरा सावकाश खाली. हो हो मी यायला लागले. बसली का गाडीवर? आज गाडीवर जाणार आहेस तू स्कूलला? दिसली का? आली का Advika स्कूल तुझी? आली स्कूल? आली.
हे बाळ कोण आहे मध्ये?
चला, आली स्कूल.
बघ बघ. अरे बापरे, दीदी कोण आली काय की नवीन?
कोण आली काय की दीदी आली वाटतं. हम्म, चला स्कूल मध्ये चला. गेट उघडा, चला गेट उघडा. हा उघडा गेट. चला चला स्कूल मध्ये, चला लवकर स्कूल मध्ये. चप्पल काढा. हम्म, चला चला लवकर आतमध्ये चला. चला आतमध्ये पटकन. चला चला लवकर चला आतमध्ये. हं, चल हं, चल आतमध्ये.
आ आ अ ते अ नंतर
थांब, वॉटर बॅग काढून ठेव. काढ.
अरे जा कुठे हाय फटका तुला मग.
हं, चला आतमध्ये. चल चल आतमध्ये.
भैया.
हा चल, बस तिथं तुझ्या जागेवर.
आपापल्या जागेवर बसायचं.
हे तुझा मास्क, रुमाल, बॅग काढ.
<laughs>
अभ्यास घे म्हणा.
जा अभ्यास कर, जा अभ्यास घेऊन जा, अभ्यास घेऊन ये.
अभ्यास घे, चल. चल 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 चल, लवकर चल.
मी इथंच बसले, मी तुझा व्हिडिओ करायला, तू जा अभ्यास कर जा.
चल ना. हम्म, करू नको, चल.
रडायचे रडायचे नसते स्कूलमध्ये. कोणतं रडतेत का बघ, सगळेजण हसतेत.
कोण रडत का?
जा
बघ बघ, श्यामराज रडतो का? ते आरो रडतो का? ऋतुराज रडतो का?
बघ, शामराज पण रडत नाही.
शिवराज रडत नाही. तू का म्हणून रडती? हा. ले, ले. काय झालं रे?
चल अभ्यास घे. आज कोणता सब्जेक्ट आहे?
पीस नाही दे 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 दे. रड काय ते रडत मी छिलून दे बाबा, चल.
शिल्लेली नाही, शिल्लेली नाहीये, बारकी नाहीये, आई एवढी नाहीये.
जा शॉर्पनर करून घे, जा शॉर्पनर घेऊन ये स पप्पा सरकडनं.
चल.
कुठे पेन्सिल तुझी?
तुला घरी कळालं नाही का?
जा सरला म्हणा शॉर्पनरच नाहीये.
इथे इ- ए हे बघ, हे श्यामराज पेन्सिल आण, तू छिलून
जा जा
सर सर पेन्सिल पान टाकून आणू काय?
आण. आण.
धर पेन्सिल तुझी.
सर ही आणू काय लालची वाली? सर पान टाकून
आर आण कोणती बी.
माझ्याकडे एवढी.
लाल आण नको, दुसरी आण, लाल चांगली नाही. आणायचो का पेन्सिल तुझी? Advika पेन्सिल तुझा.
जा पेन्सिल घेऊन जा सरकडं. हा मी उभारू, हा मी पण उभारले. जा पेन्सिल घे.
दुसरं नाही का?
हं, उठ उठ.
हेच आहे का?
हं, उठ जा जा सरकडं जा, सरांकडं.
आणि इकडे, आणि इकडे, आणि इकडे, इकडे पेन्सिल आ पेन्सिल, पेन्सिल,
आम्ही उभारले, हा आम्ही उभारले. हा जा सरकडं जा. हा दे पेन्सिल सरांना, पेन्सिल दे ना सरांना, सरांना पेन्सिल दे, दे पेन्सिल दे.
पेन्सिल दे ना. दे. आता काय करू बाबा? चल ना, मला पेन्सिल दे ना तू. ये बघ, ये शिवून चल. ये शिवराज शिवून तो शिवराज झाल्यावर मग तू झालं का?
बघ शामराजला देते सर पेन्सिल.
मग तू शिवून का
मग शौर्याशी मग हेच तिचं टोक टाकू नको. काल्याला पेनच दिलता, पेन्सिल नव्हती का?
दे पेन्सिल सरांना.
दे.
का काढलं मास्क?
सर कालला बी नव्ह, याला काल बी नव्हती पेन्सिल. सर माझी इथं जागा आहे ना, पेन्सिल
हे बघ रुद्र आला.
सर माझी इथं जागा आहे ना.
माग सर थोडं.
हम्म वै गेस. सरांकडनं अभ्यास घ्यायचा आहे ना आपल्याला. हा घे घे, शामराज द्यायला लागलाय तुला, घे.
घे. हा ए रे, बस शिवराज घे.
जा सरांना दे आता, दे की.
चल आण ग, चल आप- चल तिकडं, चल.
करा अभ्यास.
चल अलीकडं, अलीकडं. हा.
पॉइंट कुठे आहे?
सरळ बस, सरळ.
पॉइंट
हं, बस. ए पोर सरळ.
पॉइंट कुठं दिलाय तुला? इथं दिलाय ना पॉइंट?
हा, इथं रुद्रा बस. ए रुद्रा बस, माग सर थोडं. आ अ नाही सरती.
काढा अर्धा चंद्र.
अरे बरोबर तीच आहे, तीच आहे, तीच आहे, तीच आहे.
बघू कसं काढलं.
या मम्मा तुझं तीच.
क्यू काढलं तू?
तुम्ही लिहिणार आहे, तुम्ही
क्यू नाही काढायचे आपल्याला, अर्धा चंद्र काढायचा आहे. हे असं काढायचं इथं.
लिह ना, लिह ना पटपट लिह ना. छडी मार गारावर निघून जाईल तुझं. छडी मारलं ना गारावर निघून जाईल.
हम्म काढ.
लिह का चुकत दुसरं काढ.
सर ओरडतेत बघ.
रडके
मी कुठं आणले?
चुकत आहे ना, चुकल्यावर दुसरं काढायचं, रडायचं नाही असं. बघ ते आधी काढायला बघ.
चुकलंय त्याला एक दिलं मी पण डोकंच करत. आता कुठं आता कुठं नाही रडत, आता कुठं ठेवतो.
डिफॉल्ट
काय काढायली तू?
रुद्रा होतो का आज लवकर?
सर्कल नाही काढायचं आपल्याला.
आज अर्धा चंद्र काढायचा, अर्धा चंद्र.
हे अर्धा चंद्र काढ इथं.
हा अर्धा तेव्हा पॉईंट देतो तुला, तू घेतच नाही माझ्याकडं.
जा सरकडून पॉइंट घेऊन ये.
पॉईंट घेऊन ना बेटा.
असं काढायचं. अर्धा चंद्र, अर्धा चंद्र,
ले श्याम पटपट ले टडाकाचं झालं का?
असं. पॉइंटवर ठेव पेन्सिल, इथं पॉइंटवर अशी. आणि मग हे असा अर्धा चंद्र काढायचा.
काढ पटपट काढायचं.
आता ह्या पॉइंटवर काढ. इथं पॉइंट आहे बघ तुझा. हं, काढा.
काढ रे उकळीचं काढ,
हं, हा काढा अर्धा चंद्र. उलटा नाही काढायचा, असा काढायचा आहे.
थोडं खाली ओढायचं.
इथं घ्यायचं, हे असं घ्यायचं.
हे नाही दांडी इकडे बघ, ही दांडी आहे ना, आज खाली ओढायचं असं.
घे खाली पॉइंटवर पेन्सिल ठेवून घे खाली.
ड रे डगाच, ड रे डगाच,
काय काढलंय हे?
ड रे डगाच.
<laughs> काय आहे?
हे चिटकवायचं नाही दोघं, हे नाही चिटकवायचं नाही, थोडं खाली ओढायचं.
काढ इथं काढ
ड रे डगाच.
असं.
ये रुद्र इकडे
इथं काढ आता.
लवकर ये.
एक परत पैसे आली.
यांनी कोणती आली आहे फॉर घेऊया दुसरे जपा असली ते दुसरी तुझ्याकडे.
काढा चला.